मान्सून दरवर्षी येतो, संकट घेऊन येतो आणि महापालिकेची यंत्रणा दरवर्षी झोपेतून उशिरा जागी होते. या ढिसाळ आणि बेजबाबदार यंत्रणेला चपराक देण्यासाठी 22 नोव्हेंबर रोजी आमदार सुलभाताई संजय खोडके यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. त्यांनी सर्व यंत्रणांना स्पष्ट निर्देश केले की जबाबदारांवर दंडात्मक कारवाई करावी. याच पार्श्वभूमीवर मनपा प्रशासन कामाला लागलं असून दररोज विविध भागांची पाहणी करून उपाययोजना करतानाचं चित्र दिसतंय. दिनांक 24 मे 2025 रोजी महानगरपालिकेचे आयुक्त सचिन कलंत्रे आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव यांनी पश्चिम झोन क्रमांक 4 अंतर्गत बिस्मिल्ला नगर, ताजनगर, लालखेडी रोड, ट्रान्सपोर्ट नगर आणि अग्निशामक विभाग या परिसरांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान लालखडी पुलावरील कचरा जेसीबीच्या साहाय्यानं तातडीनं हटविण्यात आला. स्वच्छता कामांमध्ये झालेल्या कोणत्याही प्रकारच्या दुर्लक्षाबाबत जबाबदार अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई प्रस्तावित करण्याचे स्पष्ट आदेश आयुक्तांनी दिले. गटार सफाईनंतर गाळ तात्काळ उचलावा, नाल्यांवरील अतिक्रमण हटवावं आणि सार्वजनिक ठिकाणी कचरा फेकणाऱ्यांवर दंड आकारण्यात यावा, असेही निर्देश देण्यात आले आहेत. तर दुसरीकडे राजकमल चौकातील ऑटो गल्लीजवळील नालीची पाहणी महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी केली. नाली तातडीने स्वच्छ करण्याचे निर्देश देत 24 मे रोजी जेसीबीच्या सहाय्याने सफाई कार्य सुरू करण्यात आलं. उपायुक्त वासनकर यांनी कामे वेळेत पूर्ण करणं, अतिरिक्त मनुष्यबळ वापरणं, गुणवत्ता राखणं याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. Bureau report, RCN news.